Alephata police station कार्यक्षेत्रातील पिंपळवंडी येथे न्यू महाराजा मनोरंजन प्लेइंग कार्ड क्लब नावाने जुगाराचा अड्डा चालवणाऱ्या गॅम्बलरवर आळेफाटा पोलिसांनी छापा टाकून सुमारे एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची अधिकृत माहिती आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद तायडे यांनी झंझावात न्यूजला दिली. न्यू महाराजा मनोरंजन प्लेइंग कार्ड क्लबच्या नावाखाली पिंपळवंडी येथील अभंगवस्ती शिवारात जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीची खातरजमा करून पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला, तेव्हा पोलिसांनाही खोटं सांगण्यात आलं. न्यायालयाच्या परवानगीने लायसनवर जुगार चालतो असे पोलिसांना खोटं सांगून गॅम्बलर जुगार खेळत होते. न्यू महाराजा मनोरंजन क्लब हा बीड जिल्ह्यातील एका व्यक्तीच्या नावाने असल्याचे सांगितले जात आहे. मात्र आळेफाटा पोलिसांनी पोलीस निरीक्षक तायडे यांची मार्गदर्शनाखाली छापा टाकून ग्रेट गॅम्बलरवर गॅम्बलर मारुती बबन गुंजाळ, वय बेचाळीस वर्ष, याचे सह एकवीस जणांच्या नाग्या ठेचल्या. त्यांच्याकडून जुगार खेळण्यासाठी वापरण्यात आलेले प्लॅस्टिक कॉईन, रोकड आणि डी व्ही आर असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईमुळे पुणे जिल्ह्यात शिरूर पाहणाऱ्या बीडच्या आकाचे मनसुबे आळेफाटा पोलिसांनी उद्ध्वस्त केले.